श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार आहे सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये swamisamarthvani. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. तर आजचा आपला विषय आहे की रविवारी आहे सर्वपित्री अमावस्या. रविवारी आहे सर्वपित्री अमावस्या, म्हणजे ती शनिवारी रात्री 12 वाजून 17 मिनिटांनी लागणार आहे आणि रविवारी उत्तर रात्री 1 वाजून 24 मिनिटांनी संपणार आहे. तर तुम्हाला अमावस्येला तुमच्या पितरांसाठी जर काही सेवा झाल्या नसतील तर त्या सेवा तुम्हाला या सर्वपित्री अमावस्येला करायच्या आहेत. एखाद्या वेळेस काही अडचणीमुळे सुतक, विटाळ, मासिक धर्म याच्यामुळे जर तुमच्या पितरांना जेवू घातलं गेलं नसेल किंवा सेवा झाल्या नसतील तर या सर्वपित्री अमावस्येला तुम्ही त्यांना जेवू घालू शकतात, नैवेद्य दाखवू शकतात, सेवा करू शकतात. तर त्या दिवशी तुम्हाला काय काय करायचं आहे त्याबद्दलच मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला सकाळी उठल्याबरोबर सूर्याला अर्घ द्यायचा आहे, सूर्याला पाणी द्यायचं आहे, त्याच्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत. आणि पाणी जेव्हा तुम्ही सूर्याला अर्घ घालणार त्यावेळेस तुम्हाला ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. ते पाणी तुम्ही डायरेक्ट टाकू नका, कारण ते पाणी कोणाला ओलांडता गेलं नाही पाहिजे असं करायचं आहे. ते जेव्हा तुम्ही पाणी टाकणार त्यावेळेस खाली काहीतरी भांडं ठेवा, नाहीतर बादली ठेवा, त्या पाण्यात ते पातेल्यात ते पाणी टाका. त्याच्यानंतर ते पाणी तुम्ही एखाद्या झाडाला टाकू शकता, तुळशीला सोडून कोणत्याही झाडाला ते पाणी टाकू शकतात. सगळ्यात पहिले हे काम करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पितरांची सेवा करायची. आता पितरांची सेवा म्हणजे काय की तेच देवपूजा करायच्या आधी तुम्हाला पितृ अष्टकमचं पठण करायचं आहे, पितृस्तुती स्तोत्रमचं पठण करायचं आहे. तर याच्यानंतर तुम्हाला देवपूजा करून मग तुम्हाला तुमची जी नित्यसेवा आहे ती करायची आहे. आणि त्या दिवशी तुम्हाला तुमच्या पितरांना जेवू घालायचं आहे. आता तुमचं जर तुमच्या घरात जर तुम्ही जेवू घातलेलं असेल तर ज्या तिथीला तुमच्या पितरांचं तुम्हाला जेवू घालायचं आहे त्या दिवशी जर तुम्ही जेवू घातला असेल तर तुम्ही फक्त खिरीचा आणि चपातीचा नैवेद्य जरी दाखवला तरी चालेल, नाहीतर दही भाताचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. आणि तुम्हाला जर समजा परत सगळा स्वयंपाक करून जर नैवेद्य दाखवायचा असेल तर तुम्ही तसंसुद्धा करू शकतात. तर तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जो स्वयंपाक करायचा म्हणजे पूर्ण पुरणाचा करायचा का जे आपण करतो त्याच्यामध्ये पण एवढं आहे की पितरांना जेव्हा जीव घालतो त्यावेळेस तांदळाची खीर, उडदाचे वडे आणि त्याच्यानंतर कढी हे तीन नैवेद्यामध्ये असलेच पाहिजे. तर जर तुम्ही तिथीला जीव घातलेला असेल आणि हा स्वयंपाक तेव्हा केला असेल तर तुम्ही सर्वपित्री अमावस्येला फक्त बिना मिठाचा भात आणि दह्याचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकतात, नाहीतर खीर चपातीचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकतात.
तर आघारी घाला त्याच्यानंतर पितृ अष्टकमची सेवा झाल्यावर, देवपूजा झाल्यावर स्वयंपाक वगैरे जो असेल तो करायचा, आघारी द्यायची. आघारी देताना तुम्हाला माहितीच आहे, एखादं लोखंडी तवा घ्या, नाहीतर लोखंडी कढई घ्या, त्याच्यामध्ये गौऱ्या ज्या असतात त्या गौऱ्या टाकायच्या आणि त्याच्यानंतर थोडी गौऱ्या टाकायच्या. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडं जो काड्या वगैरे असतील तर त्या टाका, पण काड्या टाकत नसतात, फक्त गौऱ्याच टाकत असतात. आणि त्याच्यानंतर जो नैवेद्य आपण ते तयार केलेला आहे खीर चपातीचा म्हणा, तो चुरून त्याच्यावर खीर टाकून तसं आपलं ज्याचे ज्याचे आपल्याला घास द्यायचे आहेत तसं ते आघारी तुम्हाला टाकायची असते. तर ती झाली की त्याच्यानंतर तुम्हाला या दिवशी दान करायला विसरायचं नाही. हे जे आहे सर्वपित्री अमावस्या, तर या पूर्ण पितृपक्षामध्येच दानाचं खूप महत्त्व असतं, पण सर्वपितृ अमावस्येला खूप दानाचं महत्त्व असतं. तर या दिवशी तुम्ही तुमच्या इच्छेनुसार गरजू व्यक्तीला तुमच्या यथाशक्तीनुसार 10 रुपये, 15 रुपये किंवा त्या व्यक्तीला कोणत्या गोष्टीची गरज आहे तर त्या गोष्टीचं तुम्ही दान करू शकता, त्या वस्तूचं तुम्ही दान करू शकता. तर हे एक आहे. आणि अजून जर सर्वपितृ अमावस्येला हिरण्यदानाचं खूप महत्त्व असतं. आता हिरण्यदान म्हणजे काय, तर हिरण्यदान हे सर्वपितृ अमावस्येला 12च्या आत हे दान करायचं असतं, म्हणजे 12 वाजता हे दान करायचं असतं. हे दान ब्राह्मणांना केलं जात असतं. तर या हिरण्यदानामध्ये तुम्हाला 1.25 पावशेर पेढे, एक जोडवं जान आणि 11 रुपये दक्षिणा. दक्षिणा तुम्ही तुमच्या इच्छेनुसार देऊ शकता, पण एक जोडवं जान, एक जोडवं जान, 1.25 पावशेर पेढे आणि त्याच्यानंतर 11 रुपये दक्षिणा, हे जे दान आहे हे तुम्हाला ब्राह्मणांना द्यायचं असतं सर्वपितृ अमावस्येला दुपारी 12 वाजता. तर हे दान जर तुम्ही केलं तर हे सगळ्यात श्रेष्ठ दान आहे सर्वपितृ अमावस्येला. आणि ह्या दानाने तुमचा कितीही प्रखर पितृदोष जरी असेल तर तो नाहीसा झाल्याशिवाय राहणार नाही. तर अशा पद्धतीने तुमची जी इच्छा असेल, ज्याला जे तुम्हाला दान करायचं असेल त्या दिवशी तुम्ही ते दान करू शकतात. त्यासोबतच मी सांगितलं तुम्हाला की तुम्ही एका दिवसाचं संक्षिप्त श्रीमद भागवत जे आहे या ग्रंथाचं तुम्ही पारायण करू शकतात. त्याच्यानंतर पितृ अष्टकमचं तुम्ही पठण करू शकतात, पितृस्तुती स्तोत्रमचं पठण करू शकतात, द्वादश ज्योतिर्लिंगम हे जे स्तोत्र आहे याचं तुम्ही पठण करू शकतात. त्याच्यामुळे काय होणार आहे की जे पितृ आहेत यांचा आपल्यावर भरभरून आशीर्वाद राहणार आहे. आणि सर्व पितृ अमावस्या जे आहे त्या दिवशी आपले जे पितृ आहेत ते निरोप घेणार आहेत. म्हणजे असं म्हणतात की पूर्ण पितृपक्ष जो असतो 15 दिवसांचा, तर यामध्ये आपले जे पितृ आहेत ते खाली आलेले असतात पृथ्वी तलावावर आणि आपल्या घराच्या बाहेर बसलेले असतात. म्हणून आपण जी आघारी देत असतो ती घराच्या बाहेर देत असतो. तर त्या दिवशी ते निरोप घेणार आहेत, म्हणून त्यांना अगदी चांगल्या पद्धतीने निरोप द्या, त्यांना जीव घाला, त्यांची सेवा करा, जेणेकरून तुम्हाला पितृदोष लागणार नाही आणि त्यांचा आशीर्वाद जो आहे तो तुमच्यावर भरभरून राहणार आहे. तर या सगळ्या गोष्टी होत्या की ज्या तुम्हाला सर्व पितृ अमावस्येला करायच्या आहे. तर या गोष्टी करायला विसरू नका आणि तुमचा पितरांचा आशीर्वाद घ्यायला विसरू नका. तर अशा छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.